ज्या राज ठाकरेंच्या मनसेने उत्तर भारतीयांना लाठ्या काठ्या लाथा बुक्क्यांनी मारलं, त्या राज ठाकरेंसोबत भाजपा युती करणार आहे. मग भाजपा कोणत्या तोंडाने उत्तर भारतीयांची मत मागणार आहे? सोम्या गोम्यांना आपल्या सोबत घ्यायचं आणि आपली अब्रू वाचवायची हा भाजपचा प्रयत्न आहे, अशी टीका अतुल लोंढे यांनी केली.
उत्तर भारतीयांना लाठ्या काठ्या लाता भुक्क्या याच्यानी मारलं आणि त्यांना मुंबईमध्ये जागा नाही असं म्हटलं, त्या राज ठाकरेंसोबत बीजेपी जाणार आहे. मग बीजेपी कोणत्या तोंडाने उत्तर भारतीयांचे मते मागू शकते? उत्तर भारतीयांसाठी तर काही स्थानच नाही आहे महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे हे जे भाजप हरलेली आहे महाराष्ट्रामध्ये याचे उदाहरण आहे. चिऱ्या मिऱ्या जिऱ्या उम्या सोम्या गोम्या सगळ्यांना पक्षामध्ये आपल्यासोबत घ्यायचं आणि कशातरी पद्धतीनं आपली आबरू वाचवायची हा भाजपचा प्रयत्न आहे. स्पष्टपणे मनसेची, राज ठाकरेंची आणि भाजपची जी युती आहे त्याच्यावरून स्पष्ट होत आहे.